असं मनोमिलनाबाबत काय चर्चा कुठल्या नगरपालिका पी पंचायत समिती काय माहिती आहे मनोमिलन सगळं झालं आहे साधं मनोमिल्लांच्या काय त्याला तुम्हाला वाटतं त्याला मनोमिलन झालं ते पण तुमचं पण बरोबर आहे तुम्हाला मी दोष घेतो तुमच्या ठिकाणी तुमच्या अँगलने जर विचारत तुम्ही करते ते बरोबर करते ओके नाहीतर तुम्हाला रात मिळणार नाही वर्तमानपत्र चालणार नाही त्याच्यामधनं चॅनल चालणार नाही चालेल हे बघा माझं कोणाबरोबरही बनणार नाही फक्त लोकांच्या हिताविरुद्ध कोणी जरी असलं तर मी आवाज उठवतो हो की काय माझं पर्सनल काय नाही त्याबरोबर आणि जे जे ज्या लोकांच्या हिताचा विचार करतात त्या सगळ्यांबरोबर माझं म्हणजे मनोमेला म्हणणं मिळेल मी समतच आहे थोडे म्हणतात की माझ्या माझे माझ्या विचारा तुम्ही सहमत जो की लोकप्रतिनिधी ह्या नात्याने ज्यावेळेस लोकं आपल्याला निवडून देतात मग ते कोण असेल मग आमदार खासदार मंत्री मंत्री ते किंवा मग तुमचं जे पी पंचायत समिती नगरसेवक लोकांची अपेक्षा असतात की लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जास्तीत जास्त जेव्हा आपण निवडून निघतो लोकांची सेवा व्हा आणि त्यात सगळ्यात मोठं म्हणजे लोकांना एकत्र ठेवून हे सगळ्यात म महत्वाचं आहे त्याचं मला सांगायला असतं शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचं भाग आहे संपूर्ण त्यांचं इतकं संपूर्ण आपल्या शेतीला वाटलं त्यांनी कधी ब भेदभाव केला नाही की हा इकडं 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 नसतं ओके